नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही पुन्हा Nirmal जत्रेला आलो आहे, कारण की आपण पहिल्या दिवशी आलो होतो त्यावेळेला खूप साऱ्या गोष्टी लागल्या नव्हत्या, म्हणजे दुकानं वगैरे सेटअप होत होते, बऱ्याचशा गोष्टी बाकी होत्या लावायच्या, मोठे मोठे जायंट्स वगैरे किंवा आकाशपाळणे वगैरे आहेत ते बाकी होते लावायचे, कारण की पहिला दिवस होता आणि सेटअप चालू होतं आणि बरेचसे दुकानं बंद पण होते, त्यावेळेला आपल्याला काय दाखवता आलं नाही एवढं सगळं. तर आता आम्ही पुन्हा आलो आहे, चला आपण जाऊया. इथे पोहोचलो आम्ही जत्रेमध्ये. आता आज आमच्यावर मेहुणा आलाय, हर्षाली आहे आणि श्री आहे बरोबर, ते पुढे चालत आहेत. जाऊया आपण, बघूया आज काय काय बघायला मिळत आहे. तर मंडळी व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे जम्पिंग जॅक लागला मुलांचा, हे आमच्या श्रीला खूप आवडतं, त्या जम्पिंग जॅक बघण्यासाठी आलाय. हा बघा गेलाय पहिलेच इकडे, हा बघा आलाय, ह्याचा आवडीचा जम्पिंग जॅक. हा आमचा श्री, हा माझा मेहुणा. इथे आमचा हिरो पण चाललाय, बघूया खेळतोय का, घाबरतो तो जायला आतमध्ये.
जा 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 जा
बच्चू खेळ, तो दादा खेळतोय बघ, जा खेळ जा.
नाही जा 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 जा.
मोठा आहे भरपूर जम्पिंग जॅक. आमचा हिरो घाबरतोय खेळायला, लास्ट टाइम बसला नव्हता, मी बँड्रा फेअरला गेलो त्यावेळेला. श्री मस्त खेळतोय बघा, श्री बिंदास आहे.
नाही जमत आहे, बोलली बॅग काढूया म्हणून.
हे हर्षाली आले.
हाय. वरती चढ, वरती. जा गोलू, जा.
हा बाबू
लय उंच आहे ना? अरे वा, मस्त.
आमचा हिरो पहिल्यांदा चढतोय आरामात. सात्विक जा जा जा.
वरती वरती वरती.
आम्ही शनिवारी आलो होतो, ह्या शनिवार नाईटला पाय ठेवायला जागा नव्हता, एवढा क्राऊड होता, म्हणजे जत्रेमध्ये खरेदी सुद्धा करू शकत नव्हतो, एवढा क्राऊड आला होता. आपण कुठल्या देवदर्शनाला जातो त्यावेळेला जेवढा क्राऊड असतो, लोटत लोटत एकावर एक एकावर एक असे, अक्षरशः आम्ही अर्ध्या तासानंतर बाहेर पडलो याच्यातून, त्या गर्दीमधून, एवढा क्राऊड होता. म्हणून आम्ही आज आलो परत पुन्हा.
गाडी नाही की.
हो, तरी पब्लिक वाढत आहे. आणि मेन म्हणजे मंडळी, जत्रेची तारीख वाढवले, एकोणतीस तारीख लास्ट होती, आता एक दिवस वाढवला एक्स्ट्रा, रविवारपर्यंत आहे. तर हा शनिवार नाईट पण एन्जॉय करू शकतो, संडेला सुद्धा येऊ शकतो. आपण एक गाडी घेतोय, एक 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 देतो मी राहत, एक एक देतो. थोडं वाचलं, दोन झाले. हा बाहेरच आला. लास्ट पाचवं.
आज फिफ्टी में थ्री ले लो.
आज याच्यामध्ये व्हरायटीज केवढ्या आल्यात बघा. आम्ही त्या दिवशी घेतलं त्या वर्षी फक्त थोडकेच होते, मोजकेच होते पहिल्या दिवशी आलो त्यावेळेला. आता खूप साऱ्या व्हरायटीज आणि वेगवेगळ्या टाईपचे आहेत बघा, नवीन नवीन सगळे आलेत.
दीडशेला एक, अडीचशेला दोन दोन जोडी घ्या. चप्पल घ्या, इकडे बघा, स्वस्त दरात.
हे रांगोळीचे काही हे बघा जाळ्या आहेत वेगवेगळ्या टाईपच्या, वेगवेगळ्या शेपच्या, हे त्यांनी करून दाखवले इथे. श्रीराम समर्थ. म्हणजे जाळी टाईपचंच असतं, आपण घरी जे जाळी वापरतो चाळणी बोलतो त्या टाईपचंच असतं ते. हे बघा खूप वेगवेगळ्या वेगळ्या टाईपच्या व्हरायटीज आहेत त्याच्यामध्ये. इथे सुद्धा आहेत, त्याने डेमो दाखवला इथे त्याने. त्यांचं शॉप आहे.
दीडशेला एक, अडीचशेला दोन जोडी. चप्पल घ्या, दीडशेला एक, अडीचशेला दोन, दोन दोन जोडी घ्या. दीडशेला एक, अडीचशेला दोन दोन जोडी घ्या. चप्पल घ्या, इकडे बघा, स्वस्त दरात. दीडशेला एक, अडीचशेला दोन दोन जोडी. इकडे.
Smoke biscuit.
हाँ, स्मोक बिस्किट वाला आ गया, धुआला बिस्किट.
खाऊन खाऊन.
चबाओ उसको, चबाओ, मेल्ट करो.
तेरे हात हात कर.
नाही.
चबाओ उसको, ऐसा रखेंगे नहीं निकलेगा. चबाएंगे वो खुद ही निकलेगा अपने आप.
मंडळी आपण पोहोचतो इथे. इथे आकाश पाळणा लागले त्या साईडला. हे बघा, मस्त लाइटिंग वगैरे वाटते बघायला इकडे. समोर चांदू मामा आलेत. आम्ही लास्ट टाइम दादाकडे हे मसाले घेतले होते, फ्रायचे मसाले सगळे आहेत.
फ्राय केल्यासाठी तो बघा, पकोडे बनवण्यासाठी बघा ना, जी आवडते ती भाजी कापून घ्या मॅडम. फक्त हा मसाला टाका त्यावर, फक्त पाणी कमी टाका, मसाला घट्ट लागला पाहिजे, तर लगेच फ्राय करून टाका.
म्हणजे वे आपण प्रत्येक व्हेजिटेबल फ्राय करू शकतो याच्यामध्ये. हे बघा याच्यामध्ये
बाकी तुम्हाला मीठ पीठ वगैरे काय टाकायची गरज नाही, रेडी आहे. हा भाज्यांसाठी, तो नॉनव्हेजसाठी.
हा घेतला आम्ही मंचुरियनवाला. इथे आपण आतमध्ये येतोय भांडे वगैरे घ्यायला. इथे काय प्लास्टिकचे आणि स्टीलचे भांडे लागले, सेल आहे. फिक्स रेट ट्वेंटी रुपीज. ह्या लाईनला जेवढ्या वस्तू सगळ्या वीस वीस रुपयाला सगळ्या, आणि इथे जेवढ्याला सगळ्या तीस तीस रुपये. हे बघा, कोणतीही वस्तू घ्या थर्टी रुपीज सेल लागला. तिकडे पुढे पण आहेत.
काहीतरी वेगळं.
हे बघा, त्या दिवशी आपल्याला बघायला मिळालं नाही, बंद होते, इथं काम चालू होता, सेटअप चालू होता आणि आज लागलंय सगळं. हे बघा, इकडे आपण जात नाहीये बसायला, मी तुम्हाला दाखवायसाठी आलो इकडे. हे बघा, खूप मोठे मोठे जायंट आहेत. आज क्राऊड एवढा नाहीये, आहे बऱ्यापैकी आहे तसं, पण शनिवारी आम्ही होतो तेवढा नाहीये. अरे किती चालायला सुद्धा जागा नव्हती, एवढा क्राऊड होता इथे, म्हणजे पूर्ण स्टक झालो होतो आम्ही ह्या ठिकाणी, एवढा क्राऊड होता इथे. आम्हाला इथूनच बाहेर पडायला अर्धा तास लागला त्या गर्दीमधून. इथे सुद्धा आहेत ते आईस्क्रीम मशीन चालू होते. इथे छोट्याशा ऍक्टिव्हिटीज आहेत इथे पण लहान मुलांसाठी. ही जत्रा अशी चौदा दिवसांची असते, पण अजून एक दिवस वाढवलाय, संडेपर्यंत केले. खूप मोठी जत्रा असते आणि ते क्राऊड म्हणजे भरभरून येतो. ॲक्च्युली विरार, nallasopara आणि Vasai ह्या तीन ठिकाणचा क्राऊड सगळा इथे येतो. म्हणजे एक्झॅक्ट ही जत्रा नालासोपारामध्ये पडते, निर्मळला. आपण Nirmal कळंब बीचला जातो, त्याच्या अगोदर Nirmal नाका, तिथूनच स्टार्ट होते जत्रा ही. तिथे समोरच गेट आहे तिचा. कसं ही बिस्किट घेतो आम्ही, लहानपणी खायचो. हे बघा, हे वाले बिस्किट पहिले आपल्या लहानपणी मिळायचे.
हे घेऊ त्याला ते खाईल काय?
जत्रेमध्ये खूप भरपूर साऱ्या गोष्टी मिळतात.
हे घे.
Shri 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 Shri. Bye.
Shri, ए श्री. चला मंडळी, व्हिडिओ थांबवतो इथे. आम्ही निघालो घरी जायला आता. अं, दहा वाजायला आलेत. आम्ही आलो इथे साडेसात वाजेपर्यंत. फिरलो बऱ्यापैकी. काय काय गोष्टी दाखवता आल्या ना तुम्हाला. मंडळी, व्हिडिओवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा. तर तुर्तास थांबवतो इथे व्हिडिओ. भेटू असे छान छान पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. चला, बाय बाय करा.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.